हे तर बघा चालू झालंय आता ऑक्सिजनची कामं. हे ऊस ढकलायची चेन याच्यावरनं जात असत्या आणि या चैनी त्या बाजूला काढून ठेवल्या त्या. इकडे नटकट केलेली प्लेटा काढायला लागली ती बघा. आपला आशिबा इकडं प्लेटा काढून इकडं ढीग लावा लागले ते सगळे इकडं काढून ठेवा लागलेत. याच्यावरनं चेन जात असत्या ह्या अँगलवरनं. इकडं फिडिंग टेबल आहे सगळं. आता क्रेन बिन सगळं बंद बघा झालं. आता हे पण आज होते कट करायचं. हा कट केलेली नट हे ठेवायला चालले ते बघा. बघा हे नट कट केलेली, आम्ही नट कट केलेली ठीक सगळा.
इकडं बघा, हे मोकळी झालेली चेन क्रेन उचला लागली ती. क्रेन उचलून एक ढीग करते ती इकडं सगळा. आणि परत ही पण चेन पूर्ण फोडते ती बघा. आता ही लांबडी आहे, याचं पण सगळ्या प्लेटा सगळं बॉल वगैरे सगळं साईडला काढते. तात्पुरता असाच ढीग लावते ती चैनीचा. हे बघा क्रेननं इथं ढीग लावायचा चालू आहे. हे पण चेन परत फोडायची आहे, पूर्ण सुट्टी करते चेन. आणि परत गड्यामध्ये घालून त्या चैनीला धुतलं जाते.
गड
त्याचे बॉल बेरिंग सगळ्या प्लेटा वगैरे फिरायच्या मशीनमध्ये घालून सगळं धुतले जातात आणि पुन्हा सीझन चालू व्हायच्या पुढे पुढे ही चेन परत आणि खायशी जोडली जाते.
गोल
हे आहे बघा फॅब्युलायझर दिसतंय, हे ऊस फोडतंय, यात सगळा ऊस बारीक केला जातो, याला फॅब्युलायझर म्हणतात. थांबा जरा तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो.
हे आहे फॅबिलायझर बघा मित्रांनो. हे आहेत हॅमर. हे सगळं ऊस फोडतंय.
मिस्त्री कोण?
यातनं ऊस आत येतोय. आता चेन काढली आहे आणि यातनं फोडून ऊस खाली पडतोय आणि इथनं वर रॅक मधनं जातोय. आणि इकडं आहे फॅबिलायझर
टर्बाईन.
टर्बाईन. इथं कपलिंग हे टर्बाईन फिरवते. आता टर्बाईन सगळं बंद झाल्यामुळे झाकून ठेवलंय. बघा हे फॅबिलायझर यात ऊस फुटतंय
ह्यात एक हॅमर वीस किलोच आहे बघा. शहाण्णव हॅमर ह्याला लावली ती.
आणि इथनं वर जातंय सगळा बघ्यास. यातनं यातनं ऊस सगळा फोडून बघा खाली पडतोय बघा, पडला जातोय बघा यातनं. बघा हे हॅमर यातनं ऊस फोडला जातोय.
आणि हे बाराशे आर पी एमने फिरते बरं का, लय स्पीड असते याला.
आणि आमची मिस्त्री इकडं नोझल साफ करायला लागलेत कटरचा. इकडं भीमवान थांबलाय, फॅबिलायझर स्पेशलिस्ट.
यापुढे पण मी माहिती असेच देत राहीन, त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.